हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण उन्हाळी रेसिपीजमध्ये बाजरीच्या खारवड्या पाहणार आहोत. तर या बाजरीच्या खारवड्या तुम्ही अशासुद्धा शेंगदाण्यासोबत खाऊ शकता किंवा तळूनसुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही ह्या खारवड्या एकदा या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. प्रमाणबद्ध रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो प्रमाणात बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी मी स्वच्छ निवडून चाळून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही बाजरी भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं एक पातेलं घेऊन त्यामध्ये ही बाजरी काढून घेते. तर यामध्ये भरपूर असं पाणी वतून आपल्याला ही बाजरी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. तर इथं मी भरपूर असं पाणी वतलेलं आहे. यामध्ये हाताने व्यवस्थित चोळून आपल्याला ही बाजरी धुवायची आहे. यामधील धूळ किंवा बोंड असतील तर ते पटकन निघतात अशी चोळून जर धुतली तर. त्यासाठी आपल्याला ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथं मी परत एकदा यामध्ये भरपूर असं पाणी वतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून ही 10 ते 12 तासासाठी अशीच भिजवत ठेवायची आहे. ही बाजरी छान अशी भिजली तर याला छान असे मोड येतात. तर मी इथं 10 ते 12 तास आपली ही बाजरी भिजवून घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला बाजरी दाखवते, अगदी मस्त फुगलेली आहे. तर यामधील आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथं मी एक पातेलं घेऊन त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवून यामध्ये आपली ही बाजरी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण 10 ते 15 मिनटं या चाळणीवरतीच ही बाजरी ठेवायची, म्हणजे यामधील पूर्ण पाणी असं निथळून जातं. तर इथं मी एक ताट घेऊन ताटावरती असं कॉटनचं कापड हातरून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला बाजरी आता बांधून घ्यायची आहे. आपण मटकीला जसे मोड आणतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्या बाजरीला मोड आणायचे आहेत, म्हणजे आपले खारवडे एकदम मस्त हलके फुलके असे तयार होतात. इथं मी कॉटनचं कापड घेऊन त्यामध्ये असं घट्ट हे बांधून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर हे खारवडे केले तर वर्षभर खूप छान टिकतात आणि मधल्या आदल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान अशी हे खारवडे लागतात. तर इथं मी असे घट्टसर बांधून घेतलेलं आहे. तर यानेच मी व्यवस्थित असं झाकून हे उबदार ठिकाणी असंच हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे ह्याला छान असे मोड येतात. इथं मी परत एकदा पातेल्यावरती चाळण ठेवून त्यामध्येच हे ठेवून दिलेलं आहे. याच्यावरती मी एक घट्टसं झाकण ठेवून ही असंच 10 ते 12 तासासाठी परत ठेवून दिलं होतं. नंतर ना मी इथं दुसऱ्या दिवशी हे सोडून पाहते. पहा, आता आपण याला पाहूया मोड कसे आलेले आहेत. तर इथं मी हे सोडून घेतलं. नंतर ना इथे पहा, आपल्या बाजरीला मस्त असे मोड आलेले आहेत. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. तर इथे अशा पद्धतीने मोड आलेले आहेत. तर हे मी आता दळून घेणार आहे. तर इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये अशा प्रकारे हे मिक्सर आपण चालू बंद चालू बंद करत हे असं दळून घ्यायचं आहे. खूप बारीक पावडर करायची नाही, तर अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले खारोडे मस्त असे हलके फुलके तयार होतात. या पद्धतीनेच मी हे सर्व बाजरी अशी दळून घेतलेली आहे. यामध्ये भरपूर असं पाणी वतायचं आहे. तर इथे पहा, यामध्ये भरपूर असं पाणी वतून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे यावरती जो आपला बाजरीचे बोंडाची साल असते ते येते. त्यासाठी इथं अगदी 10 मिनिटासाठी हे शांत होऊन द्यायचं पाणी. नंतर ना इथे पहा, याच्यावरती साल आलेली आहे, तरी मी काढून घेतली. नंतर ना हे असंच मी रात्रभरासाठी परत एकदा ठेवून देणार आहे. हे पीठ छान इथे दुसऱ्या दिवशी याच्यावरचं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि हे व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. तर आता आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे चीक. त्यासाठी इथं मी एक पातेलं घेऊन त्यामध्ये हे चीक सगळा पूर्ण वतून घेणार आहे. तर इथं आपला हा चीक मी पूर्ण असा काढून घेतलेला आहे यामध्ये. तर इथे पहा, आपला ह्या पातेल्याला अगदी अर्धा इंच कमी इतकं आपला हा बाजरीच्या पिठाचा चीक भरलेला आहे. तर आता आपण हा चीक परत त्याच पातेल्यामध्ये वतून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज एकदम परफेक्ट असा मिळेल. आपल्याला त्याच पातेल्याने पाणीसुद्धा मोजून ठेवायचं आहे. तर मी जितका आपला चीक भरलेला आहे तितकं तेवढंच आपल्याला इथे पाणी ठेवायचं आहे. तर इथं मी तेवढंच भरून पातेलं पाणी घेतलेलं आहे. इथं मी गॅसवरती मोठं पातेलं तापत ठेवून त्यामध्ये आपलं हे पाणी मोजून घेतलेलं यामध्ये ठेवून घेते. नंतर आपल्याला त्याच्यासाठी वाटण करायचं आहे. ते इथं 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 1 चमचा भरून जिरे घेतलेले आहेत, भरपूर असा लसूण, अर्धी वाटी तीळ घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथं मी मिरचीचे तुकडे करून घेतले. नंतर ना यामध्ये हा आपला पूर्ण असा लसूण घालायचा आहे. लसूण, हिरवी मिरची आणि जिरे याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे या खारवड्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथं मी वाटण करून घेतलेलं आहे पहा. तर आता आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला यामधील हे एक फुलपात्र भरून पाणी काढून ठेवायचं आहे. तर इथं मी एक फुलपात्र भरून पाणी काढून ठेवलेलं आहे. आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे. इथं मी यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहे. तर इथं मी हाताच्या अंदाजानेच मीठ टाकून घेतलेलं आहे.
तर इथं आता यामध्ये मी अर्धी वाटी तीळ घातलेले आहेत. आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा मी यामध्ये सर्व घातलेलं आहे. नंतर ना यामध्ये आपली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. ताजी ताजी कोथिंबीर यामध्ये घातली तर खारवड्याची टेस्ट एक नंबर अशी लागते. इथं आपण जे पीठ मोडून घेतलेलं आहे ते मी व्यवस्थित हलवून घेते, म्हणजे यामध्ये गाठी गुटळ्या होणार नाहीत. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर ना आपल्या या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे पीठ थोडं थोडं करून सोडून घ्यायचं आहे आणि एका हाताने हे पीठ आपण छान असं पळीनं हलवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी गुटळ्या होणार नाहीत. तर इथं मी एकसारखं हलवून घेते. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. तर इथे पहा व्यवस्थित असं यामधील गाठी गुटळ्या पूर्ण अशा मोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित असं गाठी गुटळ्या मोडून 10 मिनटं शिजवून घेतलं. तर इथं मला घट्टसर वाटत आहे, त्यासाठी मी जे आपण फुलपात्रामध्ये पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी यामध्ये वतून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला इथं परफेक्ट असं जेवढा आपला हे बाजरीचा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर ही पाणी वतून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अजून आपल्याला 10 मिनटं हे छान असं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. खाली आपल्याला हे पीठ खाली लागून द्यायचं नाही, त्यासाठी हे तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे पहा तुम्हाला दिसतच असेल तर याला अगदी साई येत आहे. तर आपलं पीठ शिजतच आलेलं आहे. अजून आपण हे 10 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. तर इथे पहा अगदी आपलं हे दाटसर असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला पहिल्या पिठात आणि आत्ताच्या पिठामध्ये फरक दिसतच असेल तर अगदी दाटसर असं पीठ झालेलं आहे. इथं मी पळीतून खाली टाकत आहे तर अगदी दाट झालेलं आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेतला. नंतर हे पीठ फॅनखाली मी एका परातीमध्ये ओतून घेते, म्हणजे पटकन आपलं हे पीठ थंड होतं. त्यासाठी इथं मी फॅनखाली एका परातीमध्ये हे सर्व पीठ काढून घेतलेलं आहे शिजलेलं. तर हे पीठ मी व्यवस्थित परत एकदा हलवून घेणार आहे, म्हणजे पटकन असं थंड होतं आणि आपल्याला याच्या पटापट खारोड्या घालता येतात. तर इथं पहिल्यापेक्षा अजून आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. थंड झालं की ते पटकन असं घट्ट होतं. त्यासाठी इथे आता मी उन्हामध्ये एक ओढणी हातरून त्याच्यावरती प्लॅस्टिक शीट हातरून घेते. तर या पद्धतीने मी उन्हामध्ये हे हातरून घेतलेलं आहे. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन अगदी हाताला पहिल्यांदाच आपल्याला पाणी लावायचं आहे, परत लावण्याची गरज पडत नाही. तर इथं मी अशा पद्धतीने मोठे मोठेच ह्या खारवड्या म्हणू शकता किंवा सांडगे म्हणू शकता. तर अशा पद्धतीने मी या पूर्ण अशा खारवड्या घालून घेणार आहे.
तर हे मोठ्या मोठेच असतात, खायला खूप छान लागतात आणि वाळल्यावरती ते थोडेसे बारीक होतात, त्यासाठी इथं मोठे मोठेच आपल्याला हे खारवडे घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनेच मी हे सर्व खारवडे घालून घेतलेले आहेत. तर आपण हे खारवडे 2 ते 3 दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. याला चांगलं ऊन द्यायचं म्हणजे ते छान असे वर्ष ते 2 वर्ष छान टिकतात. तर मी अशा पद्धतीने हे खारवडे तयार करून घेतलेले आहेत. तर हे भाजी भाकरीसोबत किंवा शेंगदाण्यासोबत खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्ही या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.